एक्कावन्न दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, दोनशे एक पाच रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, दोनशे दोनशे वीस रुपये, दोनशे वीस रुपये, दोनशे पंचवीस तीस रुपये वालचे दोनशे तीस रुपये, दोनशे तीस रुपये देऊ, दोनशे तीस रुपये तीन वार.
दोनशे तीस रुपये फ्लावर.
शंभर सव्वा दीडशे रुपये, साठ सतरा ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे एक रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये, अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये बोलतो मला दोनशे अकरा रुपये के एस मार्का. पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, शंभर रुपये, पाच यांना मार रे, शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार. चार यांना कर हे सहा यांना कर, सहा यांना कर, गय वक्कल गट कट कर रे.
शंभर रुपये कोबी.
एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, ओके मार्का.
ऐंशी रुपये कोबी.
पन्नास, साठ, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये तीन वार.
पंच्याहत्तर रुपये कोबी.
साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये ओके मार्का. चला चाळीस रुपये ओके मार्का. हॅलो
एक नंबर माल आहे. घेणार तो विकणार.
बोला.
पन्नास रुपये.
पन्नास रुपये, पन्नास रुपये, एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, अठ्ठावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, शहाऐंशी वाजा वाढला पुढं.
साठ रुपये. मांढरे.
नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव रुपये देऊ का? एक्क्याण्णव रुपये तीन वार या.
एक्क्याण्णव रुपये कोबी.
किती आहेत? दोन करा दोन. हे कोण आहे शेतकरी?
कुठे तिकडे नव्हतं
नाही, थांबा थांबा, सत्तावीस आहे, थांबा. वाटत नाही, पाच हजार म्हणा, वाटत नाही
झालं मग आम्ही सकाळ जाऊन तिथंच आहे.
होईल. थांबा, हा बाजार करायचं, बाजार करून घ्यावं ना. सत्तावीस खास आहे ना रे मंत्रा. हा बस, तर बघ बघून घ्या इथं. हा तीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे एक्कावन्न, दोनशे एक्कावन्न रुपये बोलतो म्हणला, दोनशे एक्कावन्न, चार पंचावन्न रुपये देऊ का हो? दोनशे पंचावन्न रुपये बोलतो म्हणला, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये तीन वार.
दोनशे पंचावन्न रुपये फ्लावर.
नाही हे पुढे म्हणजे चल रे, पन्नास रुपये तीन वार.
चला पन्नास साठ सत्तर रुपये ऐंशी नव्वद शंभर रुपये तीन वार तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये एकावन्न पंचावन्न साठ रुपये शंभर रुपये एकशे अकरा एकवीस रुपये पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस चाळीस रुपये एकावन्न रुपये एकशे एकावन्न बावन्न रुपये पंचावन्न रुपये साठ रुपये एकसष्ट रुपये पासष्ट रुपये सहासष्ट रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये बहात्तर रुपये त्र्या त्र्याहत्तर रुपये चौऱ्याहत्तर रुपये एकशे वरती वर एकशे चौऱ्याहत्तर देऊ एकशे पंच्याहत्तर रुपये तीन वार पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर रुपये सत्तर रुपये एकाहत्तर रुपये हॅलो रुपये बहात्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये देऊ शहात्तर रुपये ऐंशी रुपये तीन वार यस मार्का ओके मार्का
खाली खाली
ऐंशी रुपये कोबी.
नक्की घे बघू रे. अरे शंभर शंभर रुपये दीडशे रुपये साठ सत्तर दोनशे रुपये दोनशे एक रुपये पाच रुपये दोनशे पाच रुपये दहा रुपये दोनशे दहा रुपये दोनशे दहा रुपये दोनशे दहा रुपये अकरा रुपये दोनशे अकरा रुपये दोनशे अकरा रुपये दोनशे अकरा रुपये दोनशे अकरा पंधरा रुपये देऊ.
दोनशे अकरा माझा पंधरा तू अकरा दिला.
याने हात पुढे का असं नाही रे, असं नाही करायचं.
हा पंधरा वाडा त्यांनी आत पुढे गेला.
हो दोनशे पंधरा दोनशे पंधरा रुपये दोनशे पंधरा रुपये चांगलं एवढं नाही ना माल बोलत नाही ना.
हे दोनशे अकरा माणसं
तुला दोनशे पंधरा रुपये तीन वाजे
पाच करे मला.
ते पन्नास रुपये मारले बघा. शंभर रुपये शंभर रुपये शंभर रुपये एकशे दहा रुपये वीस रुपये तीस रुपये चाळीस रुपये पन्नास रुपये साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपये नव्वद रुपये दोनशे रुपये दोनशे एक रुपये पाच रुपये दहा रुपये दोनशे दहा रुपये.
दोनशे दहा रुपये फ्लावर.
वाटत मला पण किती
कधी कोण निवड करीत ना दादा हो.
वाटत.
बाराशे दहा रुपये दोनशे दहा रुपये दोनशे दहा रुपये दोनशे दहा रुपये एकाहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये शहात्तर रुपये ऐंशी रुपये एक्क्याऐंशी रुपये एक्क्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये नव्वद रुपये शंभर रुपये एकशे एक रुपये एकशे एक रुपये एकशे पाच रुपये माल बघा बरं का एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे एकशे दहा एकशे अकरा रुपये एकशे अकरा रुपये तीन वार माल बघून घ्या बरं का रे. हे माल बघून घ्या सगळ्यांनी. हा कळकळीची विनंती आहे.
अरे ते यालाच कर, कोणला? योगेशलाच कर, योगेश.
दहा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, एकशे साठ मी सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद आणि दोनशे, दोनशे एक, पाच, अकरा, पंधरा, एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस रुपये शेटल्याकडे.
दोनशे एकवीस रुपये फ्लावर.
एकशे अकरा, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, बहात्तर, एकशे बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर.
पंचावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंच्याहत्तर,
माल बघून घ्या. एकशे ऐंशी, एकशे ऐंशी, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे चाळीस, एक्कावन्न, पंचावन्न, साठ, एकशे साठ मी सत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद आणि दोनशे, दोनशे एक, पाच, अकरा, पंधरा, एकवीस, दोनशे एकवीस, दोनशे एकवीस रुपये शेटल्याकडे.
दोनशे एकवीस रुपये फ्लावर.
एकशे अकरा, एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, बहात्तर, एकशे बहात्तर, पंच्याहत्तर, शहात्तर.
ए अरे एक्कावन्न, पंचावन्न, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर.
माल बघून घ्या. एकशे ऐंशी, एकशे ऐंशी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.